हॅलो नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला पालकचे कुरकुरीत आणि खमंग असे भजी करून दाखवणार आहे. करायला एकदम सोपे आहेत आणि आता कसे सध्या हिवाळ्यामध्ये बाहेर मार्केटमध्ये म्हणजे भाज्या उपलब्ध आहेत सगळ्या, तर आपण वेगवेगळ्या प्रकारचे भजी वगैरे असे करू शकतो. तर आज मी ना पालकचे भजी करणार आहे. तर हा पालक आणून एक जुडी पालक होता आणि तो स्वच्छ निवडून घेतला. त्यानंतर दोन तीन वेळा पाण्याने धुवून घ्यायचा आणि नितळवून घ्यायचा, त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि हे बघा असं चिरून घेतलं आहे, बारीक असं उभा चिरून घ्यायचं आहे. तर आपण हा पालक घेतलेला आहे. त्यानंतर इथे अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. इथे आपल्याला जसं बेसन लागेल ना त्याप्रमाणे आपण घेऊया. तर सध्या मी इथे एक वाटी घेतलं आहे. दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, कोथिंबीर घेतली आणि इथे मसाल्यांमध्ये ना हे बघा तिखट घेतलं आहे एक चमचाभर, चवीनुसार मीठ, गरम मसाला, हळद घेतली आहे पाव चमचा, ओवा घेतला आहे पाव चमचा आणि इथे हिंग घेतला आहे चिमूटभर. तर आता आपण हे पीठ भिजवून घेऊया आणि आपल्याला ना इथे पाणी लागणार आहे आणि तेल लागणार आहे तळण्यासाठी. तर आता आपण हे पीठ भिजवून घेऊया आधी. तर आता इथे हा एक मी बाउल घेतला आहे आणि यामध्ये आपण हे सगळं साहित्य घेऊया एक एक करून. तर इथे बघा पालक घेऊया अगोदर. आता यामध्ये हिरवी मिरची घालूया आणि ही कोथिंबीर, त्यानंतर हे मसाले, तांदळाचं पीठ. या पिठाने ना छान खमंग आणि कुरकुरीत होतात भजी. त्यानंतर यामध्ये घालूया आपण बेसन पीठ. आधी आपण हे मिक्स करून घेऊया. इथे मी एक कप बेसन पीठ वापरलेलं आहे आणि अजून आपण एक कप घेऊया यामध्ये, कारण आपण पालक आहे तो जास्त घेतलेला आहे, एक जुडी पालक आहे. आणि आता हे सगळं मिक्स करून यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ना आपण हे पीठ भिजवून घेऊया. आता या बघा यामध्ये मी पाणी घालते.
तर आता बघा मी थोडं थोडं पाणी घालून आहे ना पीठ हे भजीचं भिजवून घेतलेलं आहे. इथे बघाल तुम्ही मी जास्त घट्ट पण नाही पातळ पण नाही, असं मीडियम पीठ आपलं हे भिजवून घेतलं आहे. आणि गॅसवरती ना कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं एका बाजूला. आता तेल पण आपलं गरम झालेलं आहे आणि यामध्ये ना असे छोटे छोटे आपल्याला भजी सोडायचे आहेत तेलामध्ये. तर आता हे मी सोडून घेते आणि आपल्याला मीडियम गॅसवरतीचे भजी तळून घ्यायचे आहेत, म्हणजे छान कुरकुरीत होतात ते. आणि जर आपण मोठा गॅस केला, फास्ट केला ना तर ते करपतात आणि चवीला पण चांगले लागत नाही. तर आता हे बघा मी मीडियम गॅसवरतीच, थोडा वेळ लागतो पण छान कुरकुरीत अगदी हे भजी तयार होतात. तर आता आपण हे भजी आहेत ना ते तळून घेऊया. आणि असं जर आपण बघायला गेलं तर मुलांना पालक वगैरे खायला मागत नाही, त्याच्यामुळे आपण कधीतरी असं भजी, पराठे किंवा पा पालक आपलं पनीर आपण जे करतो ना पालक पनीर ते करू शकतो. तर आता बघा हे आपले भजी छान असे तळून झालेले आहेत. जास्त लालसर नाही करायचे, छान कुरकुरीत होतात अगदी हे. तर आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा खूप छान अगदी कुरकुरीत झालेत. आणि जर लहान मुलांना तुम्ही देणार असाल ना तर यामध्ये मिरची घालू नका.
तर आता बघा ही आपली भजी करून झालेत आणि किती छान दिसतात बघा, टेस्टी आणि खमंग कुरकुरीत होतात. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ माझे आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.